काय आहे? का एवढं मोठं रे येईल ती लिंबू आहे काही?
निंबाचा बाग नाही ना, त्याला वाटत असेल.
हा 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 हा. हे घे घे ए, त्यांना विचारा म्हणा, घेऊ घ्या लिंबू. नमस्कार नमस्कार नमस्कार. रामकृष्ण हरी. संगीताताई नमस्कार. झाला का चहा नाश्ता? ताई म्हणता नमस्कार दादा. नमस्कार ताई, नमस्कार. संगीता म्हणता लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. संगीता म्हणता शुभ सकाळ दादा. शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. काय काय याच्यात? हां, हो, जेवण झालं ताई. संगीता म्हणता, नमस्कार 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 नमस्कार. कुसुमताई नमस्कार. कुसुमताई, लिंब लिंब घ्या हो का?
लिंबाची गाडी.
लिंबाची गाडी गाडी आली बघा. कुसुमताई म्हणता लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. झाला का चहा नाश्ता कुसुमताई? संगीता म्हणता कुसुमताई नमस्कार नमस्कार. हो का लिंबाची गाडी कुठे निघाली सध्या दादा? रानात आहे ताई इकडं. गाडी आली. ही मका आहे ना, मका, मकाची कणसं असतात ना, त्यांना दिलेली आहे. तर ते माणसं आलेली हो का, हो का, तिथं ते मका काढीतात. पाहिली लिंबाची गाडी का?
हा, हे खाली बोला. हा, हे खाली बोला.
नमस्कार नमस्कार नमस्कार. काय म्हणतात? हो संगीता नमस्कार. द्या पाठवून मला. हो का? बर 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 बर, धन्यवाद. संगीता म्हणता काय? संगीता म्हणता बाय बाय, धन्यवाद. वैशालता वैशालता नमस्कार. वहिनी साहेब नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. धन्यवाद. 3 नंबर लाईक डन. धन्यवाद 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 धन्यवाद. झाला का चहा नाश्ता? कल्पनाताईचं आगमन झालं आहे. ताई साहेब नमस्कार. झाला का चहा नाश्ता? माझ्याकडून वहिनी साहेब तुम्हाला नमस्कार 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 नमस्कार. कविता ताईंचं आगमन झालं आहे. नमस्कार दादा, नमस्कार ताई. आणि इकडे रानामध्ये आलोय आणि संगीताताईंचं आगमन झालं आहे. सर्वांचा चहा नाश्ता झाला का? आणि माझ्याकडून वहिनी साहेबाकडून सर्वांना नमस्कार, धन्यवाद. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सरसे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. वैशालता म्हणतात झाले का जेवण दादा? हो, जेवण झालं आहे. खाली इकडे रानात आलोय. गाडी पहा, हो का, ही गाडी आली. मका दिलेली आहे आपण काढायसाठी आलेली आहे बरं का इकडं रानामध्ये. कोणती? एक मिनटं एक मिनटं एक मिनटं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. वैशालता म्हणतात झाले का? आणि संगीता म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार नमस्कार. आणि संगीता म्हणतात गुड मॉर्निंग दादा. Good morning good morning.
म्हणतात संगीताताई नमस्कार, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सरसे स्वागत. वैशालीताई म्हणतात संगीताई नमस्कार. वैशालीताई म्हणतात कल्पनाताई नमस्कार. वैशालीताई म्हणतात कविताई नमस्कार. कमेंट आल्यात. नेमकी गाडी आपली इथं रस्त्यावर आहे आणि यांची पाहुण्यांची गाडी काढायची आपल्याला, वर हे काढायचे, त्यामुळे आता एक मिनटं मी कमेंट हे करीत नाही, थोडा बाजूला घेतो बरं का ताई गाडी. भरपूर भरपूर कमेंट आल्या. वर्ष म्हणतात दादा धन्यवाद. संगीता नमस्कार दादा, नमस्कार. संगीता म्हणतात गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. वैशालीताई म्हणतात संगीता नमस्कार. आणि झाला का चहा नाश्ता सर्वांचा? कमेंट करून सांगा. वैशालीताई म्हणतात कल्पनाताई नमस्कार. वैशालीताई म्हणतात कविताई नमस्कार. मी नाही बोलणार. निशाताई जागून झालाय. ताई साहेब नमस्कार. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सरसे स्वागत आहे ताई. माझ्याकडून वहिनी साहेब तुम्हाला नमस्कार. कविता साहेब म्हणतात दादा तुमचा झाला का चहा? धन्यवाद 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 धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद. हो, चहा नाश्ता झाला, जेवणच झालं आहे. आणि मी नाही म्हणणार. शुभ सकाळ दादा, शुभ सकाळ ताई. ताई नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत, धन्यवाद मनापासून माझ्याकडून वहिनी साहेबांकडून नमस्कार. आणि मी नाही बोलणार ताई म्हणतात वैशाली ताई नमस्कार. निशा ताई म्हणतात चहा नाश्ता झाला का दादा? हो, जेवण झालं आहे ताई. आणि अर्चना ताईंचं आगमन झालं. अर्चना ताई लाईव्हमध्ये आपलं सरसे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सरसे स्वागत. माझ्याकडून वहिनी साहेब तुम्हाला नमस्कार. आणि अर्चना ताई म्हणतात झाले का जेवण? लाईक केला आहे दादा, धन्यवाद ताई, धन्यवाद. आणि मळ्यामध्ये आलेलो आहे ताई. हे आपले मकाची काढतो एक मिनिट. अशोक दादा म्हणतात एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हे पाहुण्यांची गाडी थोडी घ्यायची, थोडी साईडला घेतो. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. स्वागत कल्पताई. राम राम, नमस्कार अशोकदा, नमस्कार. नंदन आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आणि असं आणि कल्पनाताई म्हणतात सर्वांना एकदम नमस्कार. हो माझा हो का? अशोकदादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद. आणि पप्पूदादांचं आगमन झाले. पप्पूदादा म्हणतात नमस्कार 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 पप्पूदादा, लाईव्हमध्ये स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सरचं स्वागत, हार्दिक अभिनंदन पप्पूदादा. आणि कविता म्हणतात 8 नंबर लाईक डन, धन्यवाद. आणि पप्पू दादा म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. पप्पू दादा म्हणतात जेवण झालं का? हो हो हो, जेवण झालं आहे पप्पू दादा. म्हणतात तात्या नमस्कार नमस्कार पप्पू दादा नमस्कार. माझ्याकडून वहिनी साहेबाकडून तुम्हाला नमस्कार. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल मध्ये आपलं सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. कविता म्हणतात कल्पनाताई नमस्कार. कविता म्हणतात पप्पू दादा नमस्कार. पप्पू दादा म्हणतात कविताई नमस्कार. पप्पू दादा म्हणतात अर्चनाताई नमस्कार. रुपाताईंचं पण झालं आहे. रुपाताई म्हणतात तात्या दादा नमस्कार. नमस्कार ताई नमस्कार. झालं का चहा नाश्ता ताई? आणि मनापासून स्वागत लाईव्हमध्ये आपलं. माझ्याकडून वहिनी साहेबाकडून तुम्हाला नमस्कार. म्हणतात लाईक डन, धन्यवाद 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 धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. रुपाताई म्हणतात पप्पू दादा नमस्कार. रुपाताई म्हणतात कविताताई नमस्कार. हो. कविता म्हणतात रुपाताई नमस्कार. कविता म्हणतात अर्चनाताई नमस्कार. कविता म्हणतात कल्पनाताई नमस्कार. कविता म्हणतात संगीताई नमस्कार. आणि कविता म्हणतात कुसुमताई नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सरसे स्वागत. माझ्याकडून वहिनी साहेबांकडून नमस्कार. आणि आपल्या विष्णुदादांचं आगमन झालं आहे. विष्णुदादा नमस्कार, गुड मॉर्निंग. विष्णुदादा झालं का जेवण का आपलं चहा नाश्ता झाला? धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून वहिनी साहेबाकडून सर्वांना नमस्कार. कुणाला नमस्कार राहिला असन गडबडीमध्ये माझ्याकडून तर दिलगिरी व्यक्त करतो. कारण आपण ते मकासाठी ना गाडी आणली होती आणि असा प्रॉब्लेम झाला का नेमका तिथं खाली जिथं गाडी लावली मोठी का त्या ठिकाणी नेटवर्कच प्रॉब्लेम असल्यामुळे का काही कमेंट मला आल्या, काही कमेंट मला वाचता नाही आल्या. त्याबद्दल मी सर्वांचं दिलगिरी व्यक्त करतो. आणि आलेल्या आपल्या सर्व सर्वांचं मी स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन देतो. माझ्याकडून वहिनी साहेबाकडून त्यांना नमस्कार करतो वहिनींच्या वतीने. वहिनी साहेब गेलेले आहे इकडं खाली कामाला. आणि कविता म्हणता वैशालीताई नमस्कार. आणि विष्णुदादा म्हणतात नमस्कार सर्व ताई दादांना एकदा जय शिवराय. धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. रुपादा म्हणतात विष्णुदादा नमस्कार हो. धन्यवाद. सर्व माझ्या ताईदादांचं स्वागत करतो, हार्दिक हार्दिक सर्वांना अभिनंदन सर्वांचं माझ्या. आणि 2-3 दिवस मी लाईव्हला आलो नाही म्हणजे पता आहे आलोच नाही लाईव्हला, कारण आता ही कांद्याची लागवड आपण चालू केली होती. एक 3-4 दिवस झाले, कालचा दिवस 4 दिवस झाले, अजून 2 दिवस आपली लागवड बाकी आहे. तर अजून 2-3 दिवसांनी आपण ती लागवड चालू करणार आहे बरं का.
आणि रुपाताई म्हणतात विष्णू दादा नमस्कार हो. आणि कविता म्हणतात आशिव दादा नमस्कार. नमस्कार कविताताई नमस्कार. तुमचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. निकिताईंचं आगमन झालं, त्या म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार. ताई साहेब, झालं का आपला चहा नाश्ता? आणि विष्णूदादा म्हणतात अजून आंघोळच नाही, कसला चहा कसला नाश्ता करतोय <laughs> सगळ्यांची चेष्टा. हो का? बर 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 बर, घ्या मग आंघोळ करून घ्या, लवकर आंघोळ करून घ्या. धन्यवाद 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 आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल विष्णूदादा तुमचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. रुपाताई म्हणतात निकिताताई नमस्कार हो. निकिताताई, झालं का आपला चहा नाश्ता? रुपाताई धन्यवाद, मनापासून स्वागत. आणि मनीषाताईंचं आगमन झालं आहे. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद, मनापासून स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन देतो. आणि मग कमेंट केली होती ना, म्हणले दादा कशाला रान बांधले कांदे लागवडीसाठी बरं का ताई, तिचा व्हिडिओ टाकलाय मी. तर कांदे लागवड म्हणजे एक 3-4 दिवस झाले चालू होती, अजून 2 दिवस शिल्लक राहिलेले, म्हणजे आपले पूर्णतः लागवड झाली. केली का सुरुवात?
नाही, जेव्हा ते तुम्हाला इथे काही गुन्हा आहे ना.
जेवत आहेत का?
पाणी जर लावून पाणी.
पाणी खाली बरं, 2 मिनिटं फोन करा बरं सुंदर.
खाली आहे का?
हा, बारक्याला फोन करा ना थोडा. तिथं तिथं आवाज द्या त्याला तिथं.
खाली आहे का?
हो हो हो, आवाज द्या.
खाली आहे का?
तो बारका आहे का? बारका खाली आहे हो. तुम्हाला जारचं पाणी चालेल ना?
हा,
बरं बरं, आणून देतो, सांगतो मी त्यांना. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि मनीषा ताई म्हणतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ताई, झाले का चहा नाश्ता? आणि कविता ताई म्हणतात निकिता ताई नमस्कार. त्या म्हणतात मनीषा ताई नमस्कार. रुपा ताई म्हणतात मनीषा ताई नमस्कार हो. कविता म्हणतात विष्णू दादा नमस्कार. विष्णू दादा म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार. आणि निकिता म्हणतात कविता ताई नमस्कार. कविता म्हणतात ओंकार दादा नमस्कार. आणि निकिता म्हणतात कांदे लावणी चालू आहे का दादा? हो ताई, 3-4 दिवस झाले. आज बंद केलेली. अहो 3-4 दिवस झाले सतत मला म्हटल्यानंतर तुम्हाला सांगतो म्हणजे पक्का आम्ही दमलो. <laughs> अहो त्यांना दिवसभर रोप पुरवायचं म्हणजे बाकी कामं मोटरा ते चालू आहे. आम्ही थोडा गॅप टाकला, म्हणलं 2 दिवसाचा गॅप पडून द्या, नंतर मग पुन्हा करता येईल चालू. हो. आणि निकिता म्हणता कांदे लावणी चालू आहे का दादा? हो ताई, कांदे लावणी चालू आहे. अजून रोप शिल्लक राहिला आहे पलीकडे बघा, तुम्हाला इथून दिसेल का कॅमेऱ्यामध्ये? हे बघा ते रोप शिल्लक आहे पलीकडं. आणि मनीषा म्हणता कविता ताई नमस्कार नमस्कार नमस्कार. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन लाईव्हमध्ये. इथं काय?
चालेल जेवण.
हो हो या या.
हां, चालतं चालतं चालतं. सावकाश इकडे बसायचं ना मग. होय, इथं सावलीला बसले असते तर काय तिथं बसणे बसले.
आम्हाला वाटलं कुठं कुठून जायचं.
नाही नाही, हो का इथं जाळी हे का इथं, हो का इथं इथं बसा वाटलं तिथं इथं बसणे बसे. हे आहे ना मधलं थोडं जाळी खोलायची बरं का इथं आणि तिथं सावलीला बसायचं.
हा, बरं. मग काय टेन्शन नाही.
नाही तर मग तर
जास्त तर दिवशी आम्हाला.
<laughs>
आपण कसं आहे आपलं ओळखीने पाळखीने.
हा हो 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 नाही. कुठले आपण? हे कारेगाव कंच. हॅलो, एक मिनटं. आणि काय म्हणतात दादा वहिनी व्हिडिओ पाहिला हो का? आणि त्या म्हणतात दादा कुठून आहे तुम्ही? आणि त्या म्हणतात किती वाजता लाईव्ह दादा? ताई आपला लाईव्ह ना 8:30 सकाळी आणि संध्याकाळी. मनीषाताई नमस्कार. मनीषाताई नमस्कार. लाईव्हवर या. हो. 12. बरं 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 बरं. ताई मी पुण्यावरून आहे आणि 12 वाजता लाईव्हवर या. नक्कीच नक्कीच नक्कीच. माझ्या व्हिडिओला कमेंट केली का तुम्ही? बरं बरं ठीक आहे. एक मिनटं बंद करतो ताई, मला वेळ द्या पुन्हा.